नमस्कार, निवडणुकीची रणधुमाळी या स्पेशल सेगमेंटमध्ये आपले सहर्ष स्वागत. येत्या वीस डिसेंबरला अंबरनाथ नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होत असून त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधून शिवसेनेचे उपशहर प्रमुख तसेच ज्येष्ठ लोकाभिमुख नेतृत्व अशी ओळख असणारे भालचंद्र शेठ भोईर यांचे चिरंजीव यश भोईर तसेच मोनिका रिंचड या शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढवित आहेत. आपल्या समोर भालचंद्र शेठ भोईर आहेत आणि सदर प्रभागाबाबत शिवसेनेच्या माध्यमातून असणारी विजन तसेच करण्यात येणारी अनेक कामं याबाबत ते आपले मनोगत व्यक्त करतील. दादा, अलीकडेच प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधून हा जो नवीन प्रभाग निर्माण झालेला आहे त्याची रचना आणि स्वरूप कशी आहे?
प्रभाग क्रमांक अठ्ठावीस याची रचना आणि स्वरूप. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये दोन वार्ड येतात, एक परांजपे चाल तसेच आपले पालेगाव. तर ह्यामध्ये जी वस्ती पूर्ण संपूर्ण प्रभागात जी वस्ती समाविष्ट आहे त्यामध्ये प्रकाशनगर आहे, विघ्नहर्ता नगर आहे, समर्थ चाल आहे, आमचा राजपारधी समाज आहे, लोकनगरी आहे, म्हाडा कॉलनी आहे, त्यानंतर विष्णू हाईट ही बिल्डिंग्स आहेत आणि त्यानंतर तेथून सरळ पालेगावचा संपूर्ण परिसर जो फ्लोरापर्यंत आहे, त्यानंतर गायकवाडपाडा आणि जुने अंबरनाथ गाव तसेच आपले एकता नगर ही पर्यंत जी वस्ती आहे ही संपूर्ण वस्ती त्यामध्ये समाविष्ट आहे. ह्याप्रमाणे ही प्रभागाची रचना आहे आणि स्वरूप आहे की त्यामध्ये एकूण आज चौदा हजार वर प्लस काहीतरी तीनशे वोटिंग्स आहेत, असं चौदा हजार तीनशे वोटिंग्स या प्र-, संपूर्ण प्रभागात आहेत.
नवीनच असणारा सदर प्रभागाअंतर्गत नागरिकांच्या अनेक मूलभूत समस्या आहेत, याकडे आपण कसं पाहताय आणि कोणकोणत्या समस्या आहेत त्या?
प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये प्रकाशनगर येथे पायवाट आहेत, गटरे आहेत, त्यातून थोडीफार आम्ही सोडवलेली आहेत, प्लस त्यांचे घरांचा मुद्दा आहे. तसेच विघ्नहर्ता नगर आहे, समर्थ चाल आहे, इथेही पायवाटा गटारे आहेत. त्यानंतर विष्णू हाईट येथे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, लोकनगरी येथे गॅस लाईन आणि रस्त्याचा प्रॉब्लेम होता, पण तो आम्ही एक पंधरा वीस दिवसापूर्वी तिथे काम चालू केलेलं आहे आणि ते काम पूर्णत्वास आहे. त्यानंतर विष्णू हाईट येथे ही गॅसची लाईन आम्ही चालू केलेली आहे, तेही ते काम पूर्णत्वास आहे. पालेगाव हा एक प्रभाग जो वार्ड क्रमांक अठ्ठावीस म्हणून गिनला जात होता, त्यामध्ये पूर्णपणे म्हणजे मूलभूत ज्या समस्या आहेत त्या संपूर्णच आहेत, जसे की रस्ते आहेत, गटारे आहेत, स्ट्रीट लाईट्स आहेत, ड्रेनेज लाईन्स आहेत, पाण्याची मोठी समस्या आहे. तर ह्या मूलभूत गरजा तर तिथं संपूर्ण आहेतच. त्यानंतर तो प्रभाग म्हणजे पालेगाव हा लोकवस्ती जास्त आहे, पण ती आज दिसून येत नाही, पण तिथे लोकवस्ती जास्त आहे, त्यामुळे तिथे एक पोलीस चौकी हवी आहे. तर अशा एक खूप साऱ्या समस्या आहेत तिथं. ह्या संपूर्ण ज्या समस्या आहेत मूलभूत समस्या आहेत आणि या संपूर्ण समस्या तिथे आज दिसत आहेत. आणि मुख्य म्हणजे डेब्रिज म्हणजे कचरा हा तिथे खूप दिसत आहे. तर ह्या संपूर्ण समस्या तिथं आजच्या स्थितीला आम्हाला दिसून येत आहेत.
दादा, हा अविकसित प्रभाग आहे आणि या अविकसित प्रभागाला विकसित करण्यासाठी शिवसेनेचे विजन काय?
शिवसेनेचे व्हिजन एकोणतीस तारखेला आमची तिथे आमचे सर्वांचे म्हणजे अंबरनाथ शहराचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांची तिथे एक सभा झाली. आणि त्या सभेमध्ये खासदार साहेबांनी तिथे जाहीर केलं की एक आपण तिथे बुद्धविहार देऊया, त्यानंतर तिथे एक पोलीस चौकी देऊया. त्यानंतर तो प्रभाग ते स्वतः जेव्हा तिथे येत होते तेव्हा ते तिथे आल्यानंतर त्यांनी तो प्रभाग येताना पाहिला, रस्ते पाहिले, गटरे पाहिले किंवा घाण पाहिली, हे सर्व त्यांनी पाहिलं. ते पाहिलं असताना त्यांनी मला सांगितलं की हा जो प्रभाग एक विकासाच्या माध्यमातून कुठंतरी वंचित राहिलेला दिसत आहे, तर तुला ह्या प्रभागाला एका वर्षाच्या आत संपूर्ण चेंजेस इथे घडवून आणायचे आणि येथील जी जनता आहे त्या जनतेला ह्या संपूर्ण प्रभागात डेव्हलपमेंट आणि विकास हा मला एक वर्षाच्या आत तुला करून दाखवायचा आहे, असे मला त्यांनी आदेश दिले आहेत.
दादा, खासदारांनी जे आदेश दिलेत त्या अनुषंगाने तुम्ही या प्रभागाच्या विकासासाठी काय प्रयत्न करणार आहात आणि तुमचं विजन काय या विकासा या प्रभागासाठी?
खासदार साहेबांनी आदेश दिल्यानंतर आमच्या पक्षातील शिवसैनिक असो या उमेदवार असो किंवा आमच्या पक्षातील एक सामान्य शाखा प्रमुख असो या कार्यकर्ता असो, त्याला ज्या वेळेस आदेश भेटतात तेव्हा साहेबांचं पाठबळ आणि साहेबांचे विचार आणि साहेबांकडून येणारा निधी हा संपूर्ण आम्हाला भेटला जातो. त्यामुळे साहेबांनी जर मला सांगितले की एक वर्षात हे चित्र बदलायचे तर ते बदलण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम चालू केलेलं आहे. प्रथम त्यांनी मला सांगितलं की इथे आरक्षित जेवढे प्लॉट आहेत त्या संपूर्ण आरक्षित प्लॉटचा माहिती काढा आणि त्याच्यावर काय बनवायचं त्याचं मला विजन द्या. तर मी त्याच्यावर माहिती काढून मी त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवलेली आहे. आता राहिले तिथे मूलभूत समस्या. मूलभूत समस्या जसे की तिथे रस्ते आहेत, जसे की तिथे गटारे आहेत, तिथे ड्रेनेज लाईनचा हा मोठा मुद्दा आहे, कचऱ्याचा हा एक तिथे मोठा मुद्दा आहे. तिथे पोलीस चौकीचा एक मोठा मुद्दा आहे. तर आम्ही त्वरित म्हणजे हे इलेक्शन झाल्यानंतर आम्ही तेथे दहा दिवसानंतर त्वरित तिथे आम्ही कामाला लागू आणि आम्ही आधी तिथली जी मूलभूत गरजा आहेत, जसे की तुम्हाला सांगितलं रस्ते झाले, पथदिवे झाले, ड्रेनेज लाईन झाली, गटारे झाली, ह्याच्यावरती पहिला आम्ही काम चालू करणार आहोत आणि जनतेला आम्ही तीन महिन्याच्या आत त्याच्यावरती कामं चालू करून रिझल्ट आम्ही तिथेशी देऊ.
दादा, आपण मूलभूत गरजांबद्दल बोललात, पण खासदार साहेबांनी जे आरक्षित प्लॉटबद्दल तुम्हाला जे आदेश दिले त्याबाबत तुमचं विजन काय आणि तुम्ही पुढे त्यासाठी काय करणार आहात?
खासदार साहेबांनी आदेश दिल्यानंतर आम्ही आरक्षित प्लॉट जे तिथे आहेत, जसे की तिथे एकशे त्र्याऐंशी नंबर आहे, तिथे दुकान आणि भाजी मार्केटसाठी आहे, तर ते खासदार साहेबांच्या निधीतून ती वास्तू तिथे निर्माण झालेली आहे, पण ती आजपर्यंत लोकांना हँडवर्क झालेली नाहीये. तर ती आम्ही लवकरच खासदार साहेबांच्या माध्यमातून ती वास्तू लोकांसाठी आम्ही हँडवर्क करू. त्यानंतर तिथे अपंग केंद्र जे आहे तेही तीही वास्तू निर्माण झालेली आहे, तर त्याही वास्तूला लवकरात लवकर आम्ही संबंधित विषयाबद्दल किंवा संबंधित कामासंदर्भात किंवा संबंधित अपंग केंद्र जे आहे ते आपण त्यांच्या संस्थेला आम्ही सुपूर्द करणार आहोत. त्यानंतर तेथे बगीचांचे दोन प्लॉट आरक्षित आहेत, हेल्थ सेंटर आहे, तसेच तिथे प्राथमिक शाळा आणि खेळण्याचं मैदान असे प्लॉट तिथं आरक्षित आहेत. तर आम्ही जे बगीच्याचे जे प्लॉट आहेत तर एका प्लॉटवर आम्ही सुंदर असा बगीचा तिथे निर्माण करू. त्यामध्ये आम्ही एम्पी थिएटर म्हणा किंवा आम्ही इंडोर्स गेम्स म्हणा किंवा आम्ही तेथे लोकांना बसण्यासाठी व्यवस्था करून असं एक चांगलंसं असं एक गार्डन तिथे आम्ही विकसित करू. त्यानंतर दुसरा एक आरक्षित प्लॉट आहे, त्यावर आम्ही बॅडमिंटन म्हणा, टेनिस कोर्ट जे खेळ असतात म्हणजे कॅरम, बुद्धिबळ असे इंडोर गेम्स जे असतात ते आम्ही तिथे करू. पण हे सर्व करत असताना आम्ही या संपूर्ण आरक्षित प्लॉट संदर्भात तेथील जी जनता आहे त्या जनतेला विश्वासात घेऊन त्या जनतेसमोर मीटिंग करून त्यांचे जे विचार आहेत या आरक्षित प्लॉटवर की त्यांना तेथे काय हवं आहे, प्रत्येक प्लॉटवर त्यांना तिथे काय हवं आहे ते देण्याचे प्रयत्न आम्ही करणार आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ते संपूर्ण आरक्षित प्लॉट हे डेव्हलप करणार.
दादा, विरोधकांच्या माध्यमातून असा आरोप करण्यात येतोय की सदर प्रभागांतर्गत नवखे उमेदवार शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आपण याकडे कसं पाहताय?
विरोधक जे बोलत आहेत की नौखे उमेदवार, माझा विरोधकांना आधी प्रश्न आहे, की तुम्हाला फक्त शिवसेनेच्या माध्यमातूनच ओळखलं गेलं होतं, पण भालचंद्र भोईर प्रतिष्ठान ही एक स्वतंत्र एन जी ओ आहे आणि ती संपूर्ण प्रभागातच नाही तर संपूर्ण अंबरनाथ शहरात त्या भालचंद्र भोईर प्रतिष्ठानला ओळखलं जातं. त्यामुळे भालचंद्र भोईर प्रतिष्ठान हे नौके तर आहेच नाहीत आणि भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे आणि शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते नौके कसे ठरू शकतात? कारण ह्या उमेदवारांच्या पिढ्यानपिढ्या इथेच जन्म आहे आणि आमचा जन्मस्थलच हा अंबरनाथ गाव आहे. त्यामुळे आम्ही नौके आहोत हे बोलणं बोलणारे जे विरोधक आहेत त्यांनीच त्या गोष्टीचा विचार करावा की ज्या गावात तुम्ही राहता त्या गावातलेच आम्ही आहोत, त्यामुळे आम्ही नौके कसे हे त्यांनीच सांगावं.
दादा, भालचंद्र भोईर प्रतिष्ठान हे संपूर्ण शहरात, अंबरनाथ शहरात परिचित आहे, पण आता त्याच अनुषंगाने आज भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जी करण्यात आलेली कामं आहेत, याच्या अगोदर निवडणुकींचा कोणत्याही प्रकारचा डोळ्यासमोर न ठेवता या अगोदर देखील भालचंद्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक कामं आपण केलेली आहेत, याकडे आपण कसं पाहताय आणि आपण विरोधकांना काय सांगाल?
भालचंद्र भोईर प्रतिष्ठान हे दोन हजार चार मध्ये स्थापित झालं आणि प्रतिष्ठानने कुठलीही निवडणूक ही डोळ्यासमोर ठेवून काम केलेलं नाहीये. आम्ही जनतेचं काम करतोय आणि आम्ही ह्या बारकूपाडा प्रभागात भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचं जे कार्यालय स्थापित केलं त्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण अंबरनाथ शहरात आणि संपूर्ण अंबरनाथ शहराच्या जनतेपर्यंत कसे पोहोचलो, तर आम्ही या संपूर्ण प्रभागात आणि आमच्या कार्यालयातून आम्ही आधार कार्डचे कॅम्प लावलेले आहेत, आम्ही रॅशनिंग कार्डचे कॅम्प लावलेले आहेत, आम्ही आयुष्यमान भारत हे कार्ड लावलेले आहेत, महात्मा ज्योतिबा फुले हे कार्ड आम्ही लावलेले आहेत, आम्ही रक्तदान शिबिरे भरवलेली आहेत, आम्ही मोफत आरोग्य तपासणीची शिबिरं भरवलेली आहेत, आम्ही चष्मे वाटप हे शिबिरं भरवलेली आहेत, आम्ही युवकांना मार्गदर्शन ह्याची शिबिरं भरवलेली आहेत, आम्ही युवकांसाठी कॅम्प्युटर प्रशिक्षण हे आम्ही दिलेले आहे, आम्ही युवकांना रोजगार मेळावे भरवलेले आहेत, आम्ही रोजगार संबंधित मेळा मार्गदर्शन शिबिरे लावलेली आहेत, आम्ही महिलांसाठी सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही बचत गट स्थापित केलेले आहेत, आम्ही महिलांना जो सरकारी योजना असतात जसे की पेन्शन योजना असो, विधवा पेन्शन योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, कर्ज संबंधित महिलांना जी योजना आहेत त्या आहेत, बालिका विकास योजना असो, तर महिलांसाठी, युवकांसाठी, त्यानंतर आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे पण आमच्या प्रभागात जेवढे पण समाज राहतात, संपूर्ण समाजाला आम्ही एकत्रित करून आम्ही प्रत्येक समाजाचे जे उत्सव असतात, जसे की आम्ही नवरात्र उत्सव असो, गणपती उत्सव असो, चेटीचंद हा उत्सव असो, आम्ही छठ पूजा असो, आम्ही शिवजयंती असो, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, तर हे जे सर्व उत्सव आहेत हे संपूर्ण उत्सव आम्ही मनवतो. त्यानंतर आम्ही युवकांसाठी, महिलांसाठी स्पर्धा घेतो, जसे की आम्ही स्किललेस स्पर्धा घेतो. महिलांसाठी आम्ही रंगीत खुर्ची, ज्या पण पाककला क-, क-, स्पर्धा असो, अशा आम्ही स्पर्धा महिलांसाठी घेतो. खेळाडूंसाठी आम्ही क्रिकेटच्या मॅचेस लावतो. तर भालचंद्र भोईर प्रतिष्ठान हा समाजाभिमुख जी पण कामे असतात, जी जी कामं समाजाने आमच्यापर्यंत मागितली, जसे की रॅशनिंग कार्ड कॅम्प असो, तर संपूर्ण कामं ही भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने केली. आणि ती करत असताना आम्ही आमच्या कार्यालयात कुठलाही असा दृष्टिकोन नाही ठेवला. आमच्या कार्यालयात शहरातून लोक यायची. जेव्हा आम्ही आधार कार्ड कॅम्प ठेवला तो आम्ही आठ दिवसासाठी ठेवला होता, पण आमच्या इथे जी रांग लागायची त्या रांगेला आम्ही बघून तो आधार कार्ड आम्ही एक महिन्यासाठी केला. आम्ही राशनिंग कार्ड जो आम्ही आठ दिवसासाठी ठेवला होता तो आम्ही एक महिन्यासाठी वाढवला. आम्ही महात्मा ज्योतिबा फुले ह्यांच्या माध्यमातून आम्ही ज्यांनाही कोणावर संकट आला, हॉस्पिटलचा संकट असो, कुठलाही संकट आला, तर आम्ही त्या माध्यमातून आम्ही, अ, त्यांना सरकारी जे पैसे भेटले जातात ते आम्ही त्यांना हॉस्पिटलची मदत केलेली आहे. आमची एक ॲम्ब्युलन्स आहे, ती आमची ॲम्ब्युलन्स ही, अ, जेव्हा जेव्हा प्रभागातील किंवा इतर प्रभागातील शहरातून कोणीही आम्ही मागितली तर आम्ही ती देतो. आम्ही आमच्या भालचंद्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक टँकर ठेवलेला आहे. जेव्हा जेव्हा प्रभागात म्हणा, शहरात म्हणा, कुठेही आम्हाला फोन आला की आम्हाला टँकरची पाण्याची आवश्यकता आहे, तो आम्ही फ्री ऑफ कॉस्ट पाणी देतो. आम्ही आमच्या ह्या कार्यालयाच्या वरती एक हॉल आहे, तो हॉल आम्ही प्रभागातील या इतर कोणीही जर आम्हाला मागितला की आम्हाला तो छोटेखानी कार्यक्रमासाठी पाहिजे, तो आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देतो. तर आमच्या ह्या प्रतिष्ठानने जे कार्य केले ते निवडणूक डोळ्यासमोर ठेवून केलेलं नाहीये. ही आमची एक रजिस्टर संस्था आहे. आमच्या संस्थेच्या आणि प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या मनातील कामं केलेली आहेत. जसे की आम्ही नदी स्वच्छता ही राबवली होती आमच्या माध्यमातून. आम्ही कोरोना काळात जी कामं केलेली आहेत ती आम्ही संपूर्ण प्रभाग हा कचरामुक्त केला. संपूर्ण प्रभागात आम्ही डीडीटी पावडर टाकली. संपूर्ण प्रभागात आम्ही धूर फवारणी केली, जंतुनाशक फवारणी केली. प्रत्येक प्रभागात आम्ही कोरोना काळात लोकांना व्हॅक्सिन भेटत नव्हत्या, त्या मिळून कशा द्यायच्या, लोकांना हॉस्पिटलमध्ये रांगा लावायला लागायच्या. आमची मुलं प्रत्येक हॉस्पिटलला जाऊन तिथे नंबर लावायचे रात्र रात्री आणि दुसऱ्या दिवशी आमच्याकडच्या लोकांना घेऊन तिथे वॅक्सिन मिळून लावून द्यायचे. तर अशी देखील आम्ही कामं केलेली आहेत. आमच्या प्रतिष्ठानने महाडला जेव्हा पूरग्रस्त झाला होता, आम्ही तिथे औषधं आणि तिथे आम्ही काही जंतुनाशक फवारणी वगैरे आरोग्यविषयक आम्ही काम केलं होतं. त्यानंतर आमच्या हा जो प्रभाग आहे ह्या संपूर्ण प्रभागात आम्ही सीसीटीव्ही लावलेले आहेत, जेणेकरून चोऱ्या माऱ्या झालेल्या नाही पाहिजेत. तर असे समाजाभिमुख जी कामं आहेत ही आम्ही संपूर्ण केलेली आहेत आणि त्यामुळं भालचंद्र भोईर प्रतिष्ठान हा संपूर्ण शहरात चर्चित झाला आणि चर्चित झाल्यानंतर आमच्या माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांची जी दूरदृष्टी आहे आणि त्यांचं जो प्रभागांवरती या शहरावरती नियंत्रण आहे त्यांच्यापर्यंत आमच्या कामाची पोच पोचली गेली आणि त्यांनी आम्हाला शिवसेना पक्षामध्ये प्रवेश दिला आणि त्या त्यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र म्हणून आम्हाला त्यांनी ह्या आमच्या दोन उमेदवारांना, जसे की मोनिकाताई रेंजड असो, जसे की आमचा यश भालचंद्र भोईर असो, बावीस नंबरमध्ये मनीषा भोईर असो, यांना त्या पक्षाने आणि आमच्या खासदार साहेबांनी त्यांच्यावरती ती धुरा दिली की ह्या प्रभागाचा विकास करण्यासाठी तुमच्यासारखं नेतृत्व हे ते होऊ शकत नाही. आणि खरंच की पालेगाव हा पूर्णपणे वंचित राहिलेला प्रभाग आहे आणि त्याला लवकरात लवकर डेव्हलप करण्याच्या दृष्टीने आमच्या ह्या उमेदवारांनी उमेदवारांना शिवसेना पक्षाने उमेदवारी दिलेली. त्यामुळे आमचे उमेदवार हे नवखे नाहीयेत. आम्ही कोणी जर विरोध आम्हाला बोलत असतील तर ते फक्त आणि फक्त दोन तीन वर्षात चर्चेत आले असतील आणि ते पण कोणाच्या मुळे चर्चेत आले हे आम्हाला सांगण्याची गरज नाहीये. पण भालचंद्र भोईर प्रतिष्ठान हे संपूर्ण जनतेच्या आणि संपूर्ण अंबरनाथ शहराच्या मनामध्ये भरलेले हे प्रतिष्ठान आहे. त्यामुळं आम्ही नवखे नाहीयेत आणि हा आमचा परिचय आहे आणि आमचं काम बोलतंय आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जात आहोत आणि त्यांच्या समोर आम्ही मतदारांसमोर पोहोचून आम्ही आमच्या जे पण काम आहेत ते आम्ही लोकांना सांगत आहोत.
दादा, भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण जी कामं आता अधोरेखित केलेली आहेत त्याच अनुषंगाने शिवसेनेचे प्रबळ नेतृत्व म्हणून आपल्या माध्यमातून युवा नेतृत्व असणारे यश भोईर असो, मोनिका रिंजड असो, असे उमेदवार तुम्ही देण्यात आलेले आहेत. आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना म्हणजे अंबरनाथ शहराच्या संपूर्ण मतदारांना तसेच प्रभाग क्रमांक बावीस, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस या संपूर्ण मतदारांना मी आवाहन करत आहे की आपण सर्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी उभे आहात आणि यांच्या पाठीशी तुम्ही असेच उभे राहाल. जे तुम्ही मागील निवडणुकीत करून दाखवलं, खासदारकी असो आमदारकी असो, जसे तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिलात तशाच माझ्या लाडक्या बहिणींनाही आव्हान आहे की त्यांनी आजही त्यांच्या पाठीशी कायम राहो, त्यांच्या संपूर्ण उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणावं असे मी माझ्या आमच्या सर्वांचे जे दैवत आहे त्यांच्या माध्यमातून मी मतदारांना आवाहन करत आहे. तसेच आमचे लाडके खासदार यांचं जे अंबरनाथ शहरावर असलेलं प्रेम, अंबरनाथ शहरासाठी जे असलेले विजन, अंबरनाथ शहराला विकसित व विकासात पुढे न्यायचं विजन जे आहे, जसे की त्यांनी आमच्या संपूर्ण शहरात आज जे अंबरनाथचं जे शिवमंदिर आहे ते जे डेव्हलप करायला घेतलेलं आहे, त्यानंतर U P S C M P S C school असेल, त्यानंतर मेडिकल कॉलेज असेल, त्यानंतर शूटिंग रेंज असेल, त्यानंतर नाट्यगृह असेल, अशी अनेक कामं आहेत त्यांची. जसे की उत्तर भारतीयांसाठी कल्याणला भवन बांधण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या ह्या प्रभागातच अठ्ठावीस नंबर प्रभागात वारकरी भवन त्यांनी उभं केलेलं आहे. तर कुठला घटक आणि कुठला समाज हे त्यांच्या दृष्टिकोनातून मागे राहत नाही. तर त्यांची जी दूरदृष्टी म्हणजे अंबरनाथ शहरासाठी खासदार साहेबांचा जो दृष्टिकोन आहे की अंबरनाथ घडवूया आणि अंबरनाथला बदल करून दाखवूया, तर तो जो बदल करण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाला सर्व मतदारांनी साथ द्यायची आहे. कारण या शहरात जो निधी होतो, जो निधी आणला जातो, तो निधी आज आपल्या समोर आहे. जी कामे आलेली आहेत ती तुमच्या समोर आहे. त्यामुळे मतदारांना मी आवाहन करेन की तुम्ही माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांना बघून त्यांच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचं मी तुम्हाला आवाहन करत आहे. त्यानंतर आमचे जे आमदार साहेब, जसे की आमचे बालाजी किनीकर साहेब, त्यानंतर आमचे शहर प्रमुख, या सर्वांचा जो अंबरनाथ शहराला विकसित करण्याचा जो मुद्दा आहे, जे विकसित करण्यासाठी ते जे आज धडपड करत आहेत आणि साहेबांच्या माध्यमातून, खासदार साहेबांच्या माध्यमातून या शहराला निधी मिळवून देत आहेत आणि त्या निधीच्या माध्यमातून अंबरनाथ शहर पूर्णपणे विकसित करत आहेत, तर त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नांना मतदारांना मी आवाहन करत आहे की त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नांना साथ देऊन तुम्ही या अंबरनाथ शहरात जेवढे पण शिवसैनिक उभे आहेत आणि जेवढे पण शिवसेनेच्या माध्यमातून उमेदवार उभे आहेत त्या सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्यावे. तसेच वार्ड क्रमांक बावीस व वार्ड क्रमांक अठ्ठावीसच्या दोन्ही म्हणजे चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे व आमच्या शहरातील नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत आमच्या मनीषाताई वाळेकर ह्या एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी अंबरनाथ शहरासाठी कित्येक वर्ष दिलेले आहेत की त्यांनी अंबरनाथ शहरात घडवण्यात त्यांचा हातभार लागलेला आहे. तर आमच्या अंबरनाथ शहराच्या नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवार तसेच मोनिता मोनिकाताई रिंजड तसेच यश भालचंद्र भोईर व वार्ड क्रमांक बावीस मधील रवींद्र चाहू पाटील व मनीषाताई भोईर यांना भरघोस मताने निवडून द्यावे असे मी या प्रभागातील आणि या शहरातील संपूर्ण मतदारांना आवाहन करत आहे आणि विनंती करत आहे की त्यांनी येत्या वीस तारखेला घरातून भरघोसपणे म्हणजे स्वतःहून घरातून बाहेर निघून भरघोस मताने निवडून द्यावे असे मी सर्वांना आवाहन करत आहे. संघर्ष हक्कासाठी, सर्वसामान्यांच्या भविष्यासाठी खासदार साहेबांच्या दृष्टिकोनातील अंबरनाथ घडवूया. चला सर्व मतदान करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय भीम.